सर, सध्याच्या काळात शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न येतोय की जे हरभरा आणि तूर या पिकाच्या बाजारभावासंदर्भात, म्हणजे नेमकं सध्या विक्री करणं योग्य आहे की अयोग्य आहे?
मी आता ॲग्रोवनला एक सुंदर लेख आलेला आहे अजय केडिया यांचा, जे व्यापाराचं बाजारभावाचं विश्लेषण करतात. गेल्या काळामध्ये जो पिवळा वाटाणा असतो भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्याचं इम्पोर्ट झालेलं आहे आणि आत्ता सध्या तूर आणि हरभरा दोन्ही पिकांची काढणी जी आहे ती जोरात चालू आहे. तूरची तर बऱ्यापैकी आटोपण्यात आहे, हरभरा आता खळे करतायत लोक किंवा थ्रेशरमधनं काढणं चालू आहे. काय होतं नॉर्मली आपल्याकडचा शेतकरी बांधव असा आहे की साठ टक्के लोक तरी असे, साठ ते सत्तर टक्के की माल काढला की खळ्यातूनच डायरेक्ट मार्केटला कसा जाईल याची व्यवस्था आपण करतो आणि परिणामी आवक जी आहे ती ठराविक काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक येते आणि त्याचा फायदा बाजार किंवा व्यापारी हा घेण्याचा प्रयत्न करतो. तीनशे चारशे रुपयाने भाव डाऊन होतो. चण्याची जी एम एस पी आहे साधारण पाच हजार पाचशे रुपये आहे. तुरीची एम एस पी जवळपास साडेसात हजाराच्या आसपास आहे, पण तरी बाजारामध्ये तीनशे चारशे रुपये दबाव सध्या या दोन्ही पिकांमध्ये रेट जो आहे तो डाऊनने चालू आहे. तर माझा या ठिकाणी सल्ला असा असेल किंवा अभ्यास असं म्हणतो की जर तुमच्याकडे पन्नास क्विंटल तूर असेल किंवा पन्नास क्विंटल चना असेल तर तुम्ही त्याला चार भागांमध्ये तुकडे करून विका. म्हणजे आता जर माझ्याकडे चाळीस पन्नास क्विंटल चना असेल तर दहा क्विंटल मी आता विकला पाहिजे, दहा क्विंटल मी पुढच्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये विकला पाहिजे, दहा क्विंटल मी मे मध्ये विकला पाहिजे आणि दहा क्विंटल मी जूनमध्ये विकला पाहिजे. जर माझी होल्डिंग कॅपॅसिटी असेल, साठवण करून टिक ठेवण्याची माझी क्षमता असेल, मला आज अत्यंत पैशाची गरज नसेल, तर पूर्णच्या पूर्ण माल जर तुम्ही अजून दोन महिने होल्ड केला तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला बाजाराचा जो दबाव आहे तो दबाव कमी होईल आणि आपल्याला दोन पैसे त्याच्यामध्ये जास्त मिळतील. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती की केव्हाही सुगीचा जो काळ असतो किंवा हार्वेस्टिंगचा जो काळ असतो त्यामध्ये मका असेल, तूर असेल, चना असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, होल्ड करा किंवा तीन ते चार तुकड्यांमध्ये विक्रीचं नियोजन करा. एकाच वेळेस माल बाजारामध्ये शक्यतोवर जाऊ देऊ नका. पुढच्या महिन्याभरामध्ये मक्याची सुद्धा हार्वेस्टिंग सुरू होणार आहे आणि ज्यावेळेस मक्याची हार्वेस्टिंग सुरू होईल, शेतातनं माल काढला, मका थ्रेशरमधनं काढला आणि तुम्ही डायरेक्ट जर मार्केटला जाऊ दिला तर मॉइश्चरचं प्रमाण हे जास्त असतं. बावीसशे तेवीसशे रुपये क्विंटलने जाणारा मका हा सतराशे अठराशे रुपयाने व्यापारी अडून घेतो. त्यामुळे मक्याचं मॉइश्चर कमी करून त्याला वाळवून मगच जाऊ द्या, कारण चाळीस पन्नास क्विंटल जरी मका म्हटला, तीनशे चारशे रुपयाचा जरी भाव फरक म्हटला तरी पंधरा ते वीस हजार रुपयाचा फरक पडतो. सगळा खर्च हा एका एकरचा फक्त रेट डिफरन्समधनंच निघतो.
त्यामुळे होल्ड करायला शिका मित्रांनो. आणि सगळ्यांनी बाजारभाव हा जो आहे म्हणजे मेंटेन ठेवण्यासाठी ह्या गोष्टीचा थोडासा अभ्यास केला पाहिजे आणि ह्या गोष्टीवरच काम केलं पाहिजे. तुमचा काय अभिप्राय आहे तो मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर. अ, शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुमच्या मनामध्ये अजून कोणते प्रश्न पडले खाली कमेंट करून सांगा. आपण सरांना पुढच्या मुलाखतीमध्ये लवकरात त्या प्रश्नाचं उत्तर घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.